कावळा पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. कावळा पिपेरी, सुंदर गाणं आहे ना? कावळा पिपेरी वाजवतो, मामा मामीला नाचवतो. बघा मित्रांनो, नदीचं पाणी, आता नदी स्वच्छ केली आहे, सगळा कचरा उचलून महानगरपालिका घेऊन गेली आहे. पण आता परत वर्षभराचा कचरा भरेल, पण असं न करता सगळ्यांना मी विनंती करतो, नदी स्वच्छ राहू द्या, साफ राहू द्या, कचरा कचरा कुंडीत टाका. ओके. जसं गाणं सुंदर आहे, पूर्वी गाणे सुंदर बनायचे, निसर्गावर बनायचे आणि खरंच पक्षी प्राण्यांवर गाणे बनायचे आणि मन सुद्धा स्वच्छ असायचं. म्हणून मन स्वच्छ ठेवा.